नमस्कार मित्रांनो, शेतकरी बांधवांसाठी अतिशय आनंदाची बातमी आहे. मित्रांनो, पीएम किसान योजनेचा एकोणीसाव्या हप्त्याची तारीख ठरली आहे. केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी माहिती दिली आहे. मित्रांनो, आता पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता हा तुम्हाला मिळणार आहे. खूप दिवसापासून प्रतीक्षा होती, तारीख ठरलेली आहे. आपण या ठिकाणी बघू शकता, पीएम किसानच्या एकोणीसाव्या हप्त्याची तारीख ठरली, केंद्रीय कृषी मंत्री चौहान यांनी दिली माहिती. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते बिहारमध्ये एकोणीसाव्या हप्त्याचे वितरण करणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. चौहान बिहारमधील पटना येथे कर्पुरी ठाकूर यांच्या एकशे एकव्या जयंतीनिमित्त शुक्रवारी बोलत होते, त्यावेळी ही माहिती त्यांनी दिलेली आहे. मित्रांनो, मग आता पीएम किसान योजनेचा एकोणीसावा हप्ता चोवीस फेब्रुवारी दोन हजार पंचवीस रोजी भागलपूर बिहार या ठिकाणाहून देण्यात येणार आहे. मित्रांनो, अठराव्या हप्त्याचे वितरण हे महाराष्ट्रामध्ये वाशिम येथून करण्यात आलेले होते. मग अठरावा हप्ता या ठिकाणी देण्यात आला तेव्हा या ठिकाणी नऊ पॉईंट चार करोड या ठिकाणी शेतकऱ्यांना वीस हजार करोड रुपयाचा सन्मान निधी त्यांच्या बँक खात्यात ट्रान्सफर करण्यात आलेला होता. त्याचप्रमाणे आता चोवीस फेब्रुवारी रोजी या ठिकाणी भागलपूर बिहार येथून एकोणीसाव्या हप्त्याची वितरण होणार असल्याची माहिती शिवराज सिंग चौहान यांनी दिली आहे. आपण स्वतः या ठिकाणी बघू शकता. आपण जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला क्लिक करा. तर मित्रांनो, आपण बघूयात शिवराज सिंग चौहान यांनी काय माहिती दिली.
में रखते हुए प्रधानमंत्री जी के नेतृत्व में कृषि विभाग भारत सरकार का उनको पूरा सहयोग करेगा। एक और प्रसन्नता का विषय है कि किसान सम्मान निधि जो छोटे किसानों के लिए वरदान सिद्ध हुई है, वो किसानों के खाते में डालने के लिए चौबीस फरवरी को प्रधानमंत्री जी का दौरा भागलपुर में संभावित है। उस दौरे की तैयारी के संबंध में भी हमने चर्चा की है।
भागलपुर आ रहे हैं, ऐसी खबर आ रही है।
अभी प्रधानमंत्री जी चौबीस फरवरी को किसान सम्मान निधि के वितरण के लिए और किसानों का सम्मान करने के लिए बिहार पधारेंगे। अभी संभावित जो दौरा है उनका भागलपुर में चौबीस फरवरी को बन रहा है।